पालघरमध्ये आदिवासी महिलांना कारनं चिरडल्याची घटना घडलेली आहे आणि या संदर्भातील आरोप केले जात आहेत. देवस्थान जमिनीच्या वादातून या महिलांना चिरडल्याचा आरोप देखील केला जातोय. दोन महिला गंभीर तर दोन किरकोळ जखमी असल्याची आता माहिती मिळते. कमारे भागामध्ये आदिवासी देवस्थानवरून गावकरी विरुद्ध जागा मालकाचा नऊ महिन्यांपासून वाद सुरू आहे आणि या वादातूनच काही महिलांना चिरडल्याचा आरोप देखील केला जातोय. गावाचा अंतर्गत वाद असल्यानं असल्याचं देखील यावेळी पोलिसांनी म्हटलेलं आहे. पालघरमध्ये आदिवासी महिलांना कारनं चिरडल्याचा आरोप केला जातोय. देवस्थान जमिनीच्या वादातून ही घटना घडल्याचं बोललं जात आहे. दोन महिला यामध्ये गंभीर जखमी आहेत तर दोन किरकोळ जखमी असल्याची माहिती मिळते. कमारे गावामध्ये म्हणजे पालघरमधील कमारे गावामध्ये ही घटना घडल्याचं बोललं जात आहे.